नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी पाडवा विशेष म्हणजे गुळ खोबऱ्यांचं कानोला आणि शेवयाची खीर बनवणार आहे. तर हे पारंपरिक पदार्थ आहे, तर त्यासाठी मी हे जाड शेवया घेतलेल्या आहेत. ह्या दरवर्षी आम्ही पाडव्यासाठी नवीन शेवया बनवतो, तर या असा गुढीपाडव्याला आम्ही ह्या शेवयाचाच नैवेद्य दाखवत असतो. तर त्यासाठी अशा ह्या जाड शेवया घेतलेल्या आहेत आणि इकडे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर रोजचं आपलं चपातीचं जे पीठ आहे तेच घेतलेलं आहे. तूप घेतलेलं आहे, खसखस घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे आणि खोबरं घेतलेलं आहे आणि साखर आणि मीठ. तर सुरुवातीला गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून जशी चपातीला कणिक करतो ना त्याच पद्धतीनं कणिक करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला ही कणिक करून घेतलेली आहे. आता कणिक थोडीशी पाच दहा मिनिट अशी झाकून ठेवायची आहे. तर कणिक आता बाजूला ठेवून देणार आहे आणि इकडे शेवयाची खीर करून घेणार आहे. तर शेवयाची खीर करण्यासाठी मी दोन अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी आता म्हणजे पाण्याला उकळी करून घेणार आहे. त्या जाड शेवया घेतलेल्या आहेत. तर शेवयांचे प्रकार तुम्ही भरपूर काही बघितलेले असतील, भाजून शेवया, पुन्हा तुपामध्ये वेगवेगळे ड्रायफ्रूट टाकून शेवया. आपण हे पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे, त्यासाठी येळवणीच्या शेवया पण म्हणू शकता किंवा वाफेवरच्या शेवयासुद्धा असं सुद्धा म्हणू शकता याला. तर हे पारंपरिक बनवणार आहे मी. त्या साईडला पाण्याला उकळी येते तोपर्यंत मी खसखस भाजून घेणार आहे. तर त्यासाठी कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा खसखस टाकलेली आहे. तर खसखस छान अशी गुलाबी रंगावर भाजून घेतलेली आहे. तर भाजूनच घ्यायची म्हणजे छान खसखशीचा असा स्वाद येतो ते कानोला खाते वेळेस. तर आता थंड करून मी ही खलबत्त्यामध्ये अशी कुटून घेणार आहे. तुम्ही ही खसखस मिक्सरला पण वाटून घेऊ शकता, पण मी खूप जास्त पेस्ट करणार नाही, त्यासाठी थोडंसं असं आबडधोबडच खसखशीला कुटून घेणार आहे. आता त्यामध्येच हे गूळ पण टाकणार आहे. गूळ, खसखस, खोबरं असं तिन्ही पण छान असं हे म्हणजे खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला पण म्हणजे थोडंसं फिरून घेऊ शकता. तर तिन्ही असे छान मस्त असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. खसखशीचा खूप छान असा स्वाद येत आहे. तर हे कानोल्यासाठी म्हणजे कानोल्यात भरण्यासाठी सारण तयार झालेलं आहे. गूळ, खोबरं, खसखस, तुम्ही विलायची, ड्रायफ्रूट हे पण यामध्ये टाकू शकता तुमच्या आवडीनुसार.
आता ह्या साईडला पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी हे शेवया टाकून घेणार आहे. तर शेवया या ठिकाणी मी दोन वाट्या असे घेतलेले आहेत आपल्या डाळीच्या वाटीनं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर यांना चांगलं एकदा मिक्स करून घेणार आहे. अशा मिक्स झाल्यानं उकळी आली की असा वरती थोडासा फेस येतो, तर हा फेस असा अलगद चमच्याने असा काढून घ्यायचा आहे. तर तीन चार मिनिट अशा ह्या शेवया शिजून घ्यायच्या आहेत. आता तीन चार मिनिट अशा शेवया हे शिजून घेतलेल्या आहेत. आता यावर मी असं फिट बसणारं प्लेट ठेवलेलं आहे आणि कॉटनच्या कपड्याला कपड्यानं पकडून याला आता याच्यातलं पाणी काढून घेणार आहे. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर शेवयामधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक वाटी साखर टाकणार आहे आणि एक वाटी दूध टाकणार आहे. दूध साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण करू शकता. तर देवासाठी नैवेद्य बनवणार आहे, त्यासाठी मी ह्या शेवयांचं म्हणजे घट शेवया बनवणार आहे. तुम्ही पातळसुद्धा बनवू शकता, म्हणजे दुधाचं प्रमाण जास्त करू शकता. आता हे मी परत याला एकदा उकळी काढून घेणार आहे. तर उकळी आलेली आहे. आता यावर प्लेट ठेवून मी हे शेवया बाजूला ठेवून देणार आहे. तर शेवयांची खीर एकदम साध्या सिंपल पद्धतीनं तयार झालेली आहे. आता दुसऱ्या साईडला कणिक पण छान मुरलेली आहे. आता कणिकला पण छान असं एकदा थोडंसं एखादा मिनिट असं मळून घेणार आहे आणि एक छोटासा लिंबा एवढा असा गोळा घेणार आहे. तर तुम्ही कानोला जसा छोटा मोठा बनवायचा ना त्या पद्धतीनं तुम्ही कणिक घेऊ शकता. तर कणिकेचा असा गोळा घेऊन मी आता छोटीशी याची पोळी लाटून घेणार आहे. खूप जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मध्यम पोळी लाटून घ्यायची. जशी चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने लाटून घ्यायची आहे. तर अशी छोटीशी मी अशी पोळी लाटून घेतलेली आहे. यामध्ये आता गूळ, खोबरं, खसखस जे सारण तयार केलेलं आहे ना ते सारण भरून घेणार आहे. सारण पण भरपूर भरायचं म्हणजे छान लागते चवीला. आणि करंजीसारखा याला आकार द्यायचा आहे आणि बाजूने पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे.
तर आता यामध्ये मी याला थोडासा बदल करणार आहे, थोडंसं काटे चमच्याने याला डिझाईन देणार आहे. तर त्यासाठी मी हे मॅगीचा जे चमचा आहे ना त्या चमच्याने अशी थोडीशी डिझाईन काढणार आहे. तर अगोदर पूर्ण असं पॅक करून घेणार आहे काटे चमच्याने, म्हणजे पॅक पण व्यवस्थित होते आणि डिझाईन पण म्हणजे छान दिसते ती. आणि त्याच चमच्याच्या बाजूच्या साईडनं म्हणजे पाठीमागच्या साईडने थोडंसं असा कानोला आतमध्ये असं दाबून घेणार आहे. तर किती छान मस्त असं पाकळ्यांची डिझाईन तयार झालेली आहे. खूप दिसायला पण छान म्हणजे दिसतात आणि खायला पण खूप छान लागतात हे कानोले. तुम्ही एकदा आतापर्यंत जर कधी केले नसेल तर नक्की ट्राय करा. आता त्याच पद्धतीने मी दुसरी पण पोळी लाटून घेतलेली आहे आणि खालच्या साईडनं बघू शकता किती छान असा कानोला भाजलेला आहे. आता हे दुसऱ्या साईडनं पण भाजून घेणार आहे. आता त्याच पद्धतीनं परत गूळ खोबरं खसखस त्याचं सारण भरून घेणार आहे आणि करंजीचा आकार देऊन त्याच पद्धतीनं काटे चमच्यानं डिझाईन त्याला देऊन पॅक करून घेणार आहे. आता दोन्ही साईडनं कानोला छान भाजलेला आहे. खूप छान मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे. थोडासा मध्यभागी भाजत नाही त्या त्याच्यासाठी आहे ना थोडंसं असं उभं ठेवायचं आहे तव्यावर, म्हणजे खालची साईड पण भाजल्या जाते. आता दोन्ही साईडनं छान भाजून घेतलेला आहे. भाजल्याच्या नंतरच त्यावर तूप टाकायचं आहे. तूप सुरुवातीला टाकलं ना तर कानोला व्यवस्थित भाजणार पण नाही आणि तूप करपल्यामुळं थोडंसं कडसर चव लागेल कानोल्याची, त्यासाठी शेवटी तूप टाकायचं. तर मस्त छान असा खरपूस कानोला भाजलेला आहे. आता याच पद्धतीने मी दुसरा पण कानोला भाजून घेणार आहे. तर मस्त दोन्ही पण कानोले मी छान भाजून घेतलेले आहेत. दोन कानोले तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने बाकीचे पण तयार करून घेणार आहे. तर पारंपरिक पद्धतीने असे हे दोन कानोले तयार केलेले आहेत आणि इकडे ही शेवयाची खीर. तर आमच्याकडे गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीसाठी हेच नैवेद्य दाखवतो आम्ही गुढीला जेवण्यासाठी. मग दुसरे दिवसभर पदार्थ सुरू असतात, खीरपुरी, श्रीखंड हे पण बनवतो. पण सुरुवातीला गुढी मांडली ना की अगोदर आम्ही असं हे नैवेद्य दाखवतो. इकडे व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे हे लिंबाचा ढाळा दिसत असेल, त्याला फुलवरा आलेला आहे. तर हे पण आमच्याकडे म्हणजे आवर्जून आम्ही याचा प्रसाद करतो. ते गूळ खोबरं आणि त्यामध्ये हे थोडासा लिंबाचा फुलवरा. तर आमच्या घरच्यांनी म्हणजे वडीलधाऱ्यांनी सांगितलेलं आहे की हे प्रसाद खायचाच आज गुढीपाडव्याच्या दिवशी, म्हणजे एक एक चमचा सगळ्यांनी हे खायलाच पाहिजे. ह्या फुलवऱ्यांचे खूप आयुर्वेदिक महत्त्व असते, त्यासाठी एक एक चमचा असा खायलाच पाहिजे.
तर तुम्ही आतापर्यंत कधी केला नसेल हे प्रसाद तर नक्की करा आणि घरातल्यांना सगळ्यांना द्या. तर अशा पद्धतीने हे प्रसाद, शेवयाची खीर आणि कानोला माझा हे नैवेद्य तयार झालेला आहे. तर माझी ही पारंपरिक रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.